नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. प्रवेश यादी जी आहे, प्रवेश फेरीची यादी जाहीर झालेली आहे. पण आता यादी जाहीर झाल्यावर काय करायचं, ज्या विद्यार्थ्यांचं नाव यादीमध्ये आलंय त्यांनी काय करायचं आणि ज्या विद्यार्थ्यांचं नाव यादीमध्ये नाही आलं त्यांनी काय करायचंय, या प्रवेश फेऱ्यांचे नियम नेमके काय आहेत ते आपण नीट जाणून घेणं गरजेचं आहे. एक एक मुद्दा इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधला तो मुद्दा नीट समजून घ्या, संपूर्ण व्हिडिओ बघा, कारण एखादा जरी मुद्दा सुटला तर तुमच्या ऍडमिशन प्रोसेसमध्ये अडचण येऊ शकतात. त्यामुळे प्रत्येक मुद्दा आपण या ठिकाणी समजून घेऊयात. तर पटकन जाऊ पुढे. बघा, या ठिकाणी प्रवेश फेरीची यादी बोर्डानंच हे या ठिकाणी जाहीर केलेले काही नियम आहेत. प्रवेश यादी जाहीर झाल्यावरती तर हे नियम समजून घेऊयात. बघा, प्रवेश यादी जाहीर झाल्यावर विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी मिळालेल्या उच्च माध्यमिक विद्यालयाची माहिती विद्यार्थी लॉग इन मध्ये दर्शवण्यात येईल. बघा मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही विद्यार्थी लॉग इन कराल तर ते लॉग इन केल्यानंतर तुम्हाला ती माहिती त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल. ओके, प्रथम प्राधान्यक्रम मिळाल्यास बघा, विद्यार्थ्यास पहिला पसंती क्रमांक दिलेल्या उच्च माध्यमिक विद्यालयात प्रवेश मिळाला असल्यास त्या उच्च माध्यमिक विद्यालयात आपली मूळ प्रमाणपत्रे व त्यांच्या छायांकित प्रती वेळापत्रकाप्रमाणे विहित मुदतीत दिलेल्या सूचनेनुसार सादर करून विहित शुल्क भरून प्रवेश करणं. म्हणजे जर तुमचं नाव पहिल्या पसंती क्रमांकाच्या कॉलेजमध्ये आलं, तुम्ही 1 ते 10 पर्यंत कॉलेज सिलेक्ट केले असतील, त्याच्यातल्या पहिल्या कॉलेजमध्ये जर तुमचं नाव येत असेल तर तुम्हाला ऍडमिशन घेणं बंधनकारक आहे. तिथे प्रोसीड फॉर ऍडमिशन असं येईल, त्यावर क्लिक करायचं आणि ऍडमिशन घेऊन टाकायचं आहे. प्रोसीड फॉर ऍडमिशनवर क्लिक करायचं. जर काही माहिती भरायला सांगितली किंवा काही डॉक्युमेंट अपलोड करायला सांगितले तर ते करायचे आणि त्यानंतर ते सगळे माहिती ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला कॉलेजमध्ये जायचं आहे आणि कॉलेजमध्ये फी भरायची आणि ऍडमिशन घेऊन टाकायचं आहे. पहिल्या पसंती क्रमांकाचे उच्च माध्यमिक विद्यालय मिळूनही प्रवेश घेतला नाही, एखाद्या विद्यार्थ्याने प्रवेशच घेतला नाही, पहिल्या पसंती क्रमांकाच्या कॉलेजमध्ये भाऊचं नाव आलंय पण त्यांनी कुठल्याही प्रकारचं ऍडमिशन घेतलं नाही, तर अशा विद्यार्थ्यांची नावे संबंधित शाखेसाठी पुढील सर्व नियमित फेऱ्यांसाठी प्रतिबंधित राहणार आहे. म्हणजे पुढच्या ज्या काही 4 राऊंड एकूण होणार आहे, तर पुढचे जे 3 राऊंड असतील किंवा पुढचे जे उरलेले जेवढे राऊंड असतील त्यासाठी त्यांचं ऍडमिशन जी काही प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये त्यांचं नाव पुढील फेऱ्यांसाठी ग्राह्य धरलं जाणार नाही. त्यामुळे पहिल्या पसंती क्रमांकामध्ये जर तुमचं नाव येत असेल तर पटकन ऍडमिशन घेऊन टाकायचं, अन्यथा गडबड होऊ शकते. पण ब मुद्दा बघा, ज्या विद्यार्थ्यांचं नाव 2 ते 10 पैकी एका कॉलेजमध्ये आलंय, म्हणजे पहिल्या पसंती म्हणजे 2 ते 10 मधल्या एखाद्या पसंती क्रमांकाच्या कॉलेजमध्ये नाव आलं असेल तर काय करायचं बघा, पहिल्या पसंती क्रमांकाव्यतिरिक्त अन्य पसंती क्रमांकाचे उच्च माध्यमिक विद्यालय मिळाल्यास व ते विद्यार्थ्यास मान्य असल्यास असे विद्यार्थी निर्धारित कालावधीत सदर उच्च माध्यमिक विद्यालयात आपली मूळ प्रमाणपत्रे व त्यांच्या छायांकित प्रती सादर करून व विहित शुल्क भरून प्रवेश निश्चित करू शकतील व उच्च माध्यमिक विद्यालयाने दिलेल्या सूचनांनुसार कार्यवाही करावी. म्हणजे एकंदरीत जर आपण बघितलं तर पहिल्या पसंती क्रमांकाव्यतिरिक्त अन्य पसंती क्रमांकाचे उच्च माध्यमिक विद्यालय जर मिळालं आणि ते जर तुम्हाला मान्य असेल तर तुम्ही ऍडमिशन घ्यायचं आहे, ऍडमिशन घेऊ शकता तुम्ही विहित शुल्क भरून. परंतु अशा विद्यार्थ्यांनी निर्धारित कालावधीत संबंधित उच्च माध्यमिक विद्यालयात प्रवेश निश्चित न केल्यास त्यांना पुढील फेरीसाठी पसंती क्रमांक बदलण्याची मुभा देण्यात येईल. पण जर तुम्ही ऍडमिशन नाही घेतलं, या लिस्टमध्ये तुमचं नाव आले दुसऱ्या तिसऱ्या कॉलेजमध्ये, चौथ्या कॉलेजमध्ये पसंती क्रमांकाच्या, पण तुम्ही ऍडमिशन नसेल घेतलं, नाही घेतलं तरी तुम्हाला पुढच्या राऊंडला बसता येईल, पुढच्या राऊंडला तुमचं नाव ग्राह्य धरता येईल आणि पुढच्या राऊंडला तुमचे पसंती क्रमांक जी कॉलेजची नावं तुम्ही सिलेक्ट केलं ती तुम्हाला बदलता येईल. फक्त पहिल्या पसंती क्रमांकाच्या कॉलेजमध्ये नाव मिळालं तर ते तुम्हाला ऍडमिशन घेणं बंधनकारक आहे, नाही घेतलं तर गडबड होईल. पुढचा मुद्दा बघा, प्रवेश मिळालेल्या उच्च माध्यमिक विद्यालयात प्रवेश घेण्यापूर्वी विद्यार्थ्यांच्या सर्व मूळ कागदपत्रांची व अर्जातील माहितीची उच्च माध्यमिक विद्यालयाकडून पडताळणी केली जाईल. तत्पूर्वी विद्यार्थ्यांनी अपलोड केलेली कागदपत्रे तपासून त्याचा प्रवेश उच्च माध्यमिक विद्यालयात ऑनलाईन निश्चित करेल. म्हणजे सुरुवातीला कॉलेजेस काय करतील, तुमची माहिती ऑनलाईन घेतील, ऑनलाईन कागदपत्र घेऊन प्रवेश निश्चित करतील, परंतु प्रत्यक्ष ऍडमिशनच्या टायमाला ज्यावेळेस तुम्ही ओरिजिनल कागदपत्र घेऊन जाल तेव्हा तिथे सुद्धा तपासली जाईल ती. ठीक आहे. अर्जदाराने प्रवेश घेतल्यानंतर त्याला संबंधित उच्च माध्यमिक विद्यालयाकडून संगणीकृत प्रवेश पावती देण्यात येईल, म्हणजे कम्प्युटराइज प्रवेश पावती तुम्हाला मिळेल. आता पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा बघा, प्रवेशासाठी जर एखाद्या विद्यार्थ्याला कुठलंही कॉलेज मिळालं नाही तर त्यांनी काय करायचं, तर बघा, प्रवेश फेरीमध्ये प्रवेशासाठी कोणतेही उच्च माध्यमिक विद्यालय मिळाले नसल्यास अशा विद्यार्थ्याचा समावेश पुढील लगतच्या फेरीमध्ये करण्यात येईल. पहिल्या राऊंडला नाव नसेल तर दुसऱ्या राऊंडला नाव येईल, तिसऱ्या राऊंडला, चौथ्या राऊंडला, 4 राऊंड आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. पुढचा मुद्दा, दिलेल्या पसंती क्रमांकातील उच्च माध्यमिक विद्यालय प्रवेशासाठी न मिळालेल्या विद्यार्थ्यांनी नाव उमेद न होता आपल्या पसंतीच्या उच्च माध्यमिक विद्यालयाचे कट ऑफ पुनश्च परत परत तपासून पसंती क्रमांकाची पुनर्रचना करावी व पुढील फेरीसाठी अर्ज भाग 2 पुन्हा भरावा. म्हणजे तुम्हाला अर्ज भाग 2 परत भरता येईल. ठीक आहे. शेवटच्या विद्यार्थ्याच्या प्रवेशापर्यंत ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू राहणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आता या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे इथं आहेत, हे बघा. ऑनलाईन पडताळणीमध्ये कोणतेही प्रमाणपत्र किंवा दाखला अथवा विद्यार्थ्यांचा दावा, उदाहरणार्थ संविधानिक किंवा कुठलाही दावा असेल, अयोग्य गैरलागू आढळल्यास सदर उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये विद्यार्थ्याला प्रवेश नाकारला जाऊ शकतो. म्हणजे प्रमाणपत्र तुम्ही अपलोड केलं एक आणि तुम्ही दाखवायला नेताय दुसरं, तर त्यावेळेस मित्रांनो तुमचा प्रवेश जो आहे तो नाकारला जाऊ शकतो. पुढचा मुद्दा, मूळ कागदपत्रांच्या पडताळणीमध्ये व यापूर्वी ऑनलाईन सादर केलेल्या कागदपत्रांमध्ये तफावत आढळल्यास अशा विद्यार्थ्यांचा प्रवेश रद्द केला जाईल याची नोंद घ्यावी.
प्रवेशासाठी मिळालेल्या उच्च माध्यमिक विद्यालयात जाण्यापूर्वी त्यांच्याशी दूरध्वनी, मेलद्वारे संपर्क साधावा. विद्यालयाने दिलेल्या सूचनेनुसार ऑनलाईनच प्रवेश निश्चित करावा आणि विद्यालयात प्रत्यक्ष प्रवेशाच्या वेळी सर्व मूळ कागदपत्रांसह जाऊन प्रवेश अंतिम करावा. म्हणजे सुरुवातीला ऑनलाईन प्रवेश निश्चित करायचा आहे आणि नंतर कागदपत्र ओरिजिनल घेऊन जाऊन शाळेमध्ये, कॉलेजमध्ये तुम्हाला प्रवेश करून घ्यायचा आहे. ओके. पुढे बघा, विद्यार्थ्यांनी ऑनलाईन प्रवेश अर्जातील मजकूर व प्रत्यक्ष प्रवेशाच्या वेळी सादर केलेली कागदपत्रे व माहितीमध्ये तफावत आढळल्यास त्यास विशेष फेरीपर्यंत प्रवेश प्रक्रियेपासून वंचित ठेवण्यात येईल. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. तुम्ही फॉर्म भरला एक आणि प्रत्यक्षात तुम्ही ॲडमिशन प्रक्रियेमध्ये ऑफलाईन जाताय तेव्हा माहिती देताय तुम्ही वेगळी, मग अशा परिस्थितीमुळे मध्ये गडबड होऊ शकते. तुम्हाला त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन तर नाकारलं जाऊ शकतं, परंतु पुढच्या फेरीसाठी सुद्धा तुम्ही पात्र नसाल. ओके. पुढे बघा, विहित मुदतीत प्रत्येक फेरीची कार्यवाही पूर्ण न केल्यामुळे प्रवेश न मिळाल्यास शाळा व्यवस्थापन व विभाग जबाबदार असणार नाही. विद्यार्थ्यास प्रत्येक बाब पोर्टलवर वेळोवेळी सूचित केल्यानुसार मुदतीतच पूर्ण करणे आवश्यक आहे. ओके. तर या ठिकाणी हे सगळे मुद्दे मित्रांनो, आपण प्रवेश कसा घ्यायचा हे सुद्धा या ठिकाणी दिले. बघा, प्रवेश फेरीमध्ये प्रवेशासाठी उच्च माध्यमिक विद्यालय मिळाले आहे किंवा कसे हे स्टुडंट लॉग इन मध्ये तपासा. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस स्टुडंट लॉग इन मध्ये जाल त्यावेळेस तुम्हाला तिथं दिसेल तुमचं ॲडमिशन होतंय की नाही एखाद्या कॉलेजमध्ये. जर होत असेल एखाद्या कॉलेजमध्ये तुमचं ॲडमिशन, तर तिथे प्रोसीड फॉर ॲडमिशनवरती क्लिक करायचं आणि प्रोसीड फॉर ॲडमिशनवर क्लिक करून तुमचा प्रवेश जो आहे तो निश्चित होऊ शकतो. ओके. आणि घ्यायचं नसेल तर मग तिथे ते बटन दाबायची आवश्यकता नाही. तर एकंदरीत मित्रांनो ही काही माहिती होती जी महत्त्वाची होती तुमच्या ॲडमिशन प्रक्रियेच्या अनुषंगाने. तर नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.